नमस्कार, मी Shobha Pokale. आपल्या कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ख्रिसमसबद्दल माहिती करून घेऊया. तर मेरी आणि जोसेफ यांचा जीसस नावाच्या मुलाच्या जन्मदिवस हा ख्रिसमस म्हणून साजरा केला जातो. जीसस ख्राईस्ट हा जगभरातल्या धार्मिक गुरूंपैकी एक आहे. त्याची शिकवण आचरणात आणणारे किंवा त्यांचे अनुयायी हे ख्रिश्चन लोक. आणि जीसस हा देवाचा पुत्र आहे आणि जगातली माणुसकी वाचवण्यासाठी किंवा टिकवण्यासाठी त्याला पृथ्वीवर पाठवण्यात आलेलं आहे असं हे लोक मानतात. जीससच्या जीवनकालामध्ये त्याला अनेक विरोधकांना तोंड द्यावं लागलं. त्याचं जीवन हे अनेक चमत्कारांनी भरलेलं होतं, पण ते चमत्कार त्यानं स्वतःच्या फायद्यासाठी कधीच वापरले नाहीत, तर ते लोककल्याणासाठीच केले. पण तरीही लोकांनी म्हणजे चमत्कार जरी केले असले लोककल्याणासाठी, तरी लोकांनी त्याला त्रास दिला. अनेक त्रासातून त्याला जावं लागलं, अनेक प्रकारचे छळ त्याला सहन करावे लागले, पण तरीही चांगल्या वागणुकीची शिकवण तो लोकांना शेवटपर्यंत देत राहिला. जीसस हे त्याचं नाव आणि ख्राईस्ट हे त्याला नंतर चिकटलं, उपाधी म्हणू आपण. ख्राईस्ट हा ग्रीक शब्द आहे की ज्याचा अर्थ आहे मसीहा किंवा देवदूत. येशूच्या म्हणजे जीससच्या जन्मदिवस किंवा नेमकी तारीख कुणालाच माहीत नाही, पण ख्रिश्चन लोक 25 डिसेंबर हा त्याचा जन्मदिवस मानतात आणि त्या दिवशी सगळेजण चर्चमध्ये जातात, प्रार्थना करतात, वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करतात, देतात म्हणजे, आणि एकमेकांना भेटवस्तू देतात आणि ख्रिसमस ट्रीनी आपलं घर सजवतात. तर ख्रिसमसची जी कथा आहे ही सेंट ल्यूक किंवा सेंट मॅथ्यूज यांच्या गोस्पेल्सवरून घेतलेली आहे. सेंट ल्यूक यांच्यानुसार काही मेंढपाळांना बेथलेहम शहराबाहेर एक देवदूत दिसला आणि त्यानं लोकांना जीससच्या जन्माविषयी सांगितलं. आणि सेंट मॅथ्यूज यांच्यानुसार मॅगी नावाच्या बुद्धिमान माणसाला एक तेजस्वी तारा दिसला आणि त्याच्या दिशेने मार्ग काढत काढत ते जीससच्या जन्मठिकाणापर्यंत पोचले.
आता पूर्वीच्या काळी रोमन लोक हे पिकांची देवता सॅटर्न हिचा वर्षाअखेरीस उत्सव साजरा करीत असत आणि त्याचंच रूपांतर हळूहळू ख्रिसमसमध्ये झालं असण्याची शक्यता वाटते. तर सुरुवातीच्या काळामध्ये लोक हिरव्या वनस्पतींनी घर सजवत, विशेष खाद्यपदार्थ करत, त्या दिवशी गाणी म्हणत आणि भेटवस्तूंची देवाणघेवाण करत. आता हळूहळू त्यात बदल होत होत हे आजचं भव्य स्वरूप ख्रिसमसला प्राप्त झालेलं आहे. ख्रिसमस हा जगातील सगळ्यात आनंदाचा आणि उत्साहाचा सण आहे. या दिवशी घरांवर किंवा सार्वजनिक इमारतींवर रोषणाई केली जाते. साधारणपणे 4 आठवड्यापासून म्हणजे महिनाभराच्या आधीपासून ख्रिसमसची तयारी सुरू होते. यावेळेला शाळा, ऑफिसेस म्हणजे सगळ्यांना सुट्टी असते. काही घरामध्ये सदाहरित वृक्षांच्या किंवा पवित्र वृक्षांच्या फांद्यांपासून व्रेथ तयार केले जातात. व्रेथ म्हणजे काय तुम्हाला मी दाखवते. या ठिकाणी हे केलेलं आहे, व्रेथ घरीच केलेलं आहे आणि याच्यासाठी वनस्पतीचे वाळलेले भाग वापरलेले आहेत. तर अलीकडं खूप कलात्मक पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक असे व्रेथ तयार केले जातात आणि ते दरवाजावर टांगतात किंवा टेबलावर ठेवतात. तर हे जे व्रेथ आहेत हे येणाऱ्या हिवाळ्याला तोंड देणाऱ्या शक्तीचं प्रतीक मानतात. पूर्वी रोमन लोक हे विजयाचं प्रतीक म्हणून दरवाजावर टांगत असत, म्हणजे आपल्याकडं कसं गुढी उभारतात तसं. तर हे आता वेगवेगळ्या पद्धतीनं हे करायला लागलेले आहेत. या दिवशी लोक बरंच म्हणजे खूप उत्साहाने आणि ह्यांनी भाग घेत असतात सगळ्यामध्ये. आणि हे जे व्रेथ आहेत किंवा ह्या ज्या फांद्या आहेत पवित्र वृक्षाच्या, ह्याच्यामध्ये 4 मेणबत्त्या लावतात. 4 आठवड्यांच्या 4, प्रत्येक रविवारी एक, अशा ह्या 3 मेणबत्त्या जांभळ्या रंगाच्या असतात आणि चौथी मेणबत्ती हे जीजसचं प्रतीक म्हणून ख्रिसमसच्या दिवशी लावतात आणि ती वेगळ्या रंगाची असते. आता ख्रिसमस म्हणजेच ख्रिसमस सणामध्ये मुलांसाठी आनंदाचा भाग किंवा आवडता भाग म्हणू आपण, तो म्हणजे सांता क्लॉज.
तर पूर्वी सेंट निकोलस हा मुलांना भेटवस्तू वाटण्यासाठी घोड्यावरून येत असे. अजूनही नेदरलँड, ऑस्ट्रिया किंवा जर्मनी या देशामध्ये हा निकोलस घोड्यावरून येतो आणि मुलं त्याच्या घोड्यासाठी म्हणून बुटांमध्ये गाजर किंवा गवत ठेवतात आणि त्या जागी त्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी भेटवस्तू आढळतात. आता इतरत्र सगळीकडं सांता क्लॉस हा त्याच्या रेंडियरच्या स्लेजमधून येतो आणि मोज्यांमध्ये मुलांना भेटवस्तू ठेवून जातो. ख्रिसमसच्या आधी काही दिवस मुलं सांताला पत्र लिहून कळवतात की त्यांना कुठली गिफ्ट हवी आहे. आणि डिपार्टमेंट स्टोअर्समध्ये म्हणा किंवा मोठमोठ्या मॉलमध्ये किंवा इतरत्रही सांताचा वेश घातलेली माणसं म्हणजे सांता बनून मुलांना भेटवस्तू वाटण्यासाठी उभी असतात. दुसरा भाग ह्याच्यातला म्हणजे ख्रिसमसमधला, सणामधला ख्रिसमस ट्री हा खूप ही महत्त्वाची भूमिका त्यामध्ये बजावते. तर साधारणपणे 1800 वर्षापूर्वीपासून हे ख्रिसमस ट्री डेकोरेट करणं किंवा कार्ड्स एक्सचेंज करणं या प्रथा सुरू झालेल्या असाव्यात. तर विक्रीसाठी ही झाडं आधीपासूनच लागवड करून ठेवलेली असते, उपलब्ध करून ठेवतात. म्हणजे बघा, आपल्याकडं कसं नर्सरीमध्ये रोपं तयार करतात, तसंच मोठ्या जागेवर, जमिनीवर ख्रिसमस ट्री फार्मिंग म्हणतात त्याला, यांची लागवड केली जाते आणि मग तिथून आपल्याला हवे ते हवा असलेला वृक्ष अनेक लोक विकत घरी घेऊन येतात. आणि मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईक मिळून ते ख्रिसमस ट्री डेकोरेट करतात. यासाठी पारंपरिक हिरवा आणि लाल रंगाचा वापर करतात. हिरवा रंग जीवनातल्या ताजेपणाचा आणि लाल रंग येशूला क्रुसावर चढवताना जे रक्त सांडलं त्याचं प्रतीक म्हणून वापरतात. आणि म्हणून सदाहरित ख्रिसमस ट्रीवर पूर्वी लाल सफरचंद लावत आणि हळूहळू यात बदल होत नंतर मुलांनी स्वतः हाताने तयार केलेल्या वस्तू लावत आणि आताशा तर बाजारात अनेक प्रकारच्या आकर्षक वस्तू मिळतात, त्याने हे ख्रिसमस ट्री डेकोरेट केलं जातं. आणि या ख्रिसमस ट्री खाली गिफ्ट ठेवले जातात मुलांसाठी. ह्या गिफ्टचं सुद्धा खूप महत्त्व आहे बरं का.
की घरात आईवडिलांसाठी, नातेवाईकांसाठी काय गिफ्ट घ्यायचे याचे बेत आधीपासून केले जातात. कोणती गोष्ट उपयोगाची आहे हे ठरवलं जातं. आणि काही मुलं मुली किंवा टीनेजर्स हे आपल्या पॉकेट मनीमधून पैसे वाचवून किंवा छोटी मोठी कामं करून पैसे साठवतात आणि आपल्या प्रिय व्यक्तीला ह्या भेटवस्तू विकत घेऊन देतात. हे झालं. आता ह्या ख्रिसमस ट्रीचं या सणानंतर करायचं काय, हा मोठा प्रॉब्लेमच आहे नाही का? तर माझ्या नणंदबाई अमेरिकेत असतात, तर त्यांच्या एका मैत्रिणीनं दरवर्षी आणलेलं हे ख्रिसमस ट्री त्यांच्या घरासमोर लावून छान कंपाऊंड वॉल तयार केली. पण इतर फांद्या किंवा झाडांचं काय करतात तर खाजगी कंपन्या त्याची जबाबदारी घेतात, त्या एकत्र गोळा करतात, एखाद्या ठिकाणी त्या उचलून नेतात आणि त्यापासून मल्चिंगसारखी उत्पादनं करतात आणि मग त्यांचा वापर केला जातो. तर पहा, ख्रिसमस साजरा करणं म्हणजे नुसतंच मॅश पोटॅटो किंवा क्रॅनबेरी सॉस किंवा स्टफ टर्की म्हणा किंवा फेवरेट डेझर्ट्स खाणं, ख्रिसमस ट्री डेकोरेट करणं आणि नुसतंच एन्जॉय करणं इतकंच आहे का? तर नाही. तर या निमित्तानं आपण येशू ख्रिस्ताची किंवा जीसस ख्राईस्टची आठवण काढली पाहिजे. त्याची जी शिकवण आहे म्हणजे बघा, त्याचा दयाभाव किंवा त्याची क्षमाशील वृत्ती इतकी होती त्याची की शेवटी क्रुसावर चढलेला असताना देखील त्यानं प्रार्थना केली देवाकडं की हे आकाशातल्या बाप्पा, या लोकांना क्षमा कर, कारण हे काय करतात हे त्यांचं त्यांनाच कळत नाही. म्हणजे इतका क्षमाभाव त्याच्या मनामध्ये भरलेला होता. दुसरी पण शिकवण त्याची फार सुंदर आहे. तो म्हणत असे की तुम्हाला लोकांनी तुमच्याशी कसं वागावं असं वाटतं तसं तुम्ही लोकांशी वागा. किती सुंदर विचार आहेत पाहे. तर या निमित्तानं त्याची शिकवण आपण आचरणात आणण्याचा थोडाफार तरी प्रयत्न करू, म्हणजे ते ख्रिसमस साजरा केल्यासारखं होईल. आणि हा वर्षाच्या शेवटी येणारा सण आहे. आता नवीन वर्ष थोड्याच दिवसात सुरू होईल, तर मी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. तुम्हाला येणारं वर्ष आरोग्यदायी जावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. ही माहिती आवडली असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. We wish you all a Merry Christmas and a Happy New Year.